राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक विठ्ठल मोहोळ सर, त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास अप्पा अंबले. युवराजजी भोंडवे यांच्या संग्राम आणि शबास सुदर्शन. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा पैलवान तयार करा. चार चौघात गेल्यावर कुणी कुणाची इस्टेट विचारित नाही, कोण कुणाचा पैसे विचारित नाही. चार चौघात गेला की लेकरं कशी हेच विचारतात. कशात गुंतवायचं हे तुम्ही ठरवा. येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे. या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास अप्पा यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. साऊंडवाले, आवाजाला काय झालंय?
तुषार राऊत आपलं हार्दिक स्वागत.
आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास अप्पा आमले, बाबुदेव महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीने सन्मान होतोय. धन्यवाद. यानंतर राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक विठ्ठल मोहोळ सर, विठ्ठल मोहोळ सरांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
या ठिकाणी उत्कृष्ट निवेदक हंगेश्वर धायगुडे यांचा बी या ठिकाणी आपणच या ठिकाणी निवेदक हंगेश्वर धायगुडे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी आपण या ठिकाणी या. त्यांचा शुभम दांगट आपण या ठिकाणी निवेदक या ठिकाणी सन्मान या ठिकाणी द्यायचे. सन्माननीय सुधीर तरस, आपण आखाड्यामध्ये यायचंय. दशरथ साळुंके, सुधीर तरस, विजय वामन तरस, दत्तात्रय तरस. सुनील साळुंके, आपण आखाड्यामध्ये या. आपण आखाड्यामध्ये या.
राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक पैलवान विक्रम पवळे. चंद्रकांतजी केशव तरस आपल्या शुभ राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक पैलवान विक्रम पवळे सर यांचा सन्मान होतोय. एक राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय कुस्ती पंच, अरिहंत कॉलेजचे प्राध्यापक, फिजिकल डायरेक्टर विश्राम पवळे सर.
अंकुश तरस आणि चंद्रकांत तरस आखाड्यामध्ये या.
त्याचप्रमाणे हे मैदान जोडण्यामध्ये ज्यांनी सहकार्य केलं असे कासारसाईचे पंडित प्रकाश जाधव, आपलाही सन्मान या ठिकाणी होईल. आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा, आपण आखाड्यात जायचंय. दशरथ साळुंके आणि चंद्रकांत तरस यांच्या शुभहस्ते पंडित काका जाधव यांचा सन्मान होईल.
या ठिकाणी देवेंद्र तरस,
विजय वामन तरस, तुषार सुदर्शन.
सुनील धुमाळ आपला
कुस्ती मैदान जोडायचं एवढं सोपं काम नसतं. बऱ्याच मंडळी आहे. हो, 11वा जागता सुदर्शन कोतकर. सुदर्शन कोतकर दोन्ही पायाला निकॅप लावलेला चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा कांस्य पदक विजेता, शिवराम दादा तालमीला सराव करणारा हिंद केसरी पैलवान अभिजित कटकेचा वाटा आणि संग्राम पाटील लाल चड्डी परिधान केलेला, भारतीय सेना दलाला सर्व्हिसला असणारा राष्ट्रीय पदक विजेता आहे तो. महाराष्ट्र केसरीला अनेक पदकांचा मानकरी. शाबास! आपले समोरून चड्डीला हात लावून पायाला बाहेरून आकडी लावणं. हो, ढाक मारण्याचा प्रयत्न होता संग्रामचा. टाळ्या पाहिजे होत्या दोन्ही पैलवानांसाठी. एक खट्ट आणि काटा कुस्ती. आपण आजपर्यंत ऐकलंय, मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा गरीबा घरी नांदत असतो. किरण भगत, हॅपी सिंग फक्कड, ती कुस्ती कैलासवासी केशवराव त्रिंबक कातळे यांच्या स्मरणार्थ दिनकर त्रिंबक कातळे माजी उपसरपंच यांच्याकडून 75,000 रुपये रोख आणि चांदीची गदा. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असा पैलवान तयार करावं? क्वालिफाय झाला अमन सेहरावत. आज मुली सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आहेत. आपल्या मुली सुद्धा मनानं मनगटानं मजबूत करा. का आणि कशासाठी? तर भविष्यकाळ त्यांच्या खांद्यावरचा आदर्श निर्माण करण्याचं काम किवळे ग्रामस्थ करतायत. खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे. पायाचा घुटना मानेवरती ठेवला. सुदर्शन कोतकरला 100-120 किलोच्या आसपास वजन आहे. बस.
पुन्हा एकदा घुटना, भाड्यातला कस काढून झालेला आहे. पुन्हा एकदा घुटना ठेवलाय सुदर्शन कोतकरना. एक यशस्वी कुस्त्या पुत्र होती जे सात्विक, तयात हरिक वाटे देवा, परमेश्वरला सुद्धा हेवा वाटा, अशी तरुण पिढी तयार करा. आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. बस, पुन्हा एकदा घुटना करा की टाळ्या जरा आता. हो. शबास सुदर्शन, शबास संग्राम. जरा सर्वांनी पुन्हा एकदा हात वर करा. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीती. जे जे हात वर करणार नाही, देव त्याला हात देणार नाही, जरा हात वर करा. बोला बजरंगबली की. अरे बाप रे बाप, बच गए. टाळ्या, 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 टाळ्या. काय कुस्ती चालू आहे. पैसे फिटले. तयार व्हायला पाहिजे गावातली पोरं. शाबास. हो, संग्राम पाटील विजय झाला. चपळ चित्त्यानं ढाण्या वाघावरती विजय मिळवला. काय कुस्ती झाली, जरा टाळ्या वाजवा दोन्ही पोरांसाठी. सुदर्शन, आपलं बक्षीस घेऊन जायचंय सुदर्शन. दोघांचं लगेच लगेच सन्मान करून टाका. शिवराज.